तर आता मस्त आस्वाद घेणार आहे मी या मालवणी चिकन आणि वडे याचा, आणि मस्त ही आषाढ पार्टी किंवा आखाड पार्टी एन्जॉय करणार आहे अगदी घरच्या घरी. हम्म, मस्त काय झणझणीत झालेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा हा मालवणी चिकन रस्सा आणि वडे.
पाहिलं खवय्यानो, मालवणी स्पेशल वडे सागोती किंवा chicken rassa किती अगदी चविष्ट झालेला आहे. माझ्या मुलाने टेस्ट करून ह्याची पावती दिली आहे, तर तुम्हाला देखील हे घरी ट्राय करून बघायचं आहे का? चला खवय्यानो, आमच्यासोबत आमच्या swadishta marathi kitchen मध्ये जाऊन वडे सागोती थाळी कसं केलेलं आहे ते आता आपण पाहूया. सुरुवातीला आपण वड्याचं पीठ कसं भिजवायचं आपण पाहूया. एक कप वड्याचं पीठ घेतलेलं आहे, साधारण अर्धा कप गरम पाणी, जसं लागेल तसं आपण पाणी घालणार आहोत. त्याच्यात थोडी हळद, तेल आणि चवीनुसार मीठ. आता सगळ्यात आधी आपण ह्याच्यात थोडे हळद घालून घेऊ, साधारण पाव टीस्पून. त्यानंतर साधारण एक चवीनुसार मीठ, साधारण दोन चमचे तेल. हे चांगलं आधी स मिक्स करून घेऊया. आता ह्यात थोडं थोडं गरम पाणी आपण यात घालून घेऊया. हे पीठ आपण चांगलं अगदी मळून घ्यायचं आहे आणि साधारण एक ते दीड तासासाठी आपण हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. वड्याचं पीठ आपण साधारण एक तासासाठी भिजवून ठेवलेलं आहे. एका बाजूला आपण वड्याचं पीठ रेस्ट करायला ठेवलेलं आहे. आता आपण वडे सागुतीसाठी त्याचं वाटण करून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे मी तीन उभे चिरून घेतलेले आहेत कांदे मध्यम आकाराचे. त्याच्यानंतर इथे दोन कप मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक कप सुकं खोबरं घेतलं आहे आणि हा खास मालवणी मसाला. आता सगळ्यात आधी आपण कढईमध्ये साधारण तीन चमचे तेल घालून घेऊ. तेल तापलं की हे जे कांदे चिरून घेतलेले आहेत ते भाजून घेऊ.
कांदा लवकर भाजण्यासाठी आपण थोडं मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा छान लवकर भाजला जातो. आता कांदा आपला छान तेलावरती परतून झाला आहे. आता ह्यात आपण खोबरं घालून घेऊ, ओलं खोबरं, आणि हे पण छान परतून घेऊया. आता इथे आपलं ओलं खोबरं आणि कांदा छान तेलावर परतून झालेला आहे. आता हा आपण एका ताटामध्ये किंवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच कढईमध्ये आपण सुकं खोबरं थोडंसं भाजून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं सुकं खोबरं छान तांबूस रंगावर भाजून झालेलं आहे. आता ह्या जे आपण आधी ओलं खोबरं आणि कांदा परतून घेतलेला तोही सगळा मिक्स करून घेते आणि थोडं इथे मालवणी मसाला साधारण तीन चमचे घालून घेऊ आणि अगदी एकच मिनिटभर हे परतून घ्यायचे, नाही तर आपला मसाला हा काळपट रंगावर येईल. आता आपला वाटणासाठीचा मसाला छान भाजून झालेला आहे. दोन मिनिटासाठी आपण हा मसाला थंड करत ठेवू. आता मिक्सरच्या भांड्यात आपण हा मसाला काढून घेऊ. थोडा आपण याच्यात अर्धा पेला पाणी घालून हा मसाला आता आपण वाटून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता चिकनसाठी लागणारं वाटण इथे आपलं वाटून झालेलं आहे, अगदी बारीक. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. इथे मी एक किलो देशी चिकन घेतलेलं आहे. चव मात्र अगदी अस्सल गावरान लागते, म्हणून मी हे खास देशी चिकन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट, चवीसाठी मीठ आणि हा मालवणी मसाला घेतलेला आहे आणि थोडी हळद. आता सगळ्यात आधी आपण चिकनच्या पीसेसना आलं लसूण पेस्ट लावून घेऊया. चवीनुसार थोडं मीठ, नंतर आपण मीठ घालणारच आहोत चिकनमध्ये.
पाव चमचा हळद आणि साधारण एक चमचा मालवणी मसाला. आता हे मी छान मिक्स करून घेणार आहे. तर इथे छानपैकी मी आलं लसूण वगैरे सगळं मालवणी मसाला, हळद, मीठ चिकनच्या पीसेसना लावून घेतलेलं आहे. आता तिसरा आणि शेवटचा भाग म्हणजे फोडणी टाकून आपण चिकन शिजवायला ठेवू. सगळ्यात आधी एका पॅनमध्ये साधारण पाव वाटी मी इकडे तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यात चिकनचे पीसेस थोडे परतून घेणार आहे. आता थोडी हळद, ग्रेव्हीला छान रंग येण्यासाठी काश्मीरी मिरची साधारण घालून घेते थोडी, आणि हा उरलेला मालवणी मसाला तो देखील ह्याच्यात घालून घेते आणि परत एक साधारण मिनिटभर परतून घेऊ. आता साधारण एक मिनिटानंतर आपण जे हे वाटण वाटून घेतलेलं आहे खास मालवणी पद्धतीचं, ते आता आपण याच्यात घालून छान परतून घेऊ. इथे मी मसाला वाटलेलं पाणीच त्याचाच वापर केलेला आहे, म्हणून तेच मी पाणी आता गरम करायला ठेवलं आहे. गरम पाणी चिकनमध्ये घालणार आहोत, म्हणजे चिकनला आपला छान रंग आणि तवंग देखील येईल. तर इथे आपलं हे चिकन अजून थोडं एक आपण परतून घेऊ. आता इथे आपलं पाणी हे गरम झालेलं आहे, हेच उकळलेलं पाणी आपण यात घालून घेऊ. आता हे झाकण ठेवून आपण चिकन छान शिजवून घेऊया. आता आपण ह्या स्टेजला साधारण चिकन शिजायला अर्धा तास झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्या मीठ घालून घेऊ. लक्षात ठेवायचं की चिकनला आधी आपण मीठ लावून घेतलेलं, मसाला भाजताना सुद्धा आपण आपण मीठ घातलेलं, त्याच्यामुळे मीठ इथे आपण वेतानच घालायचं आहे. आणि परत एक दहा मिनटं आपण चिकन शिजवू देऊया. दहा मिनिटांनंतर आपलं हे चिकन छान शिजेल. एका बाजूला आपलं चिकन शिजतं आहे, तर आता दुसऱ्या ठिकाणी आपण वडे तळायला घेऊया. आता आपलं हे वड्यांचं पीठ आहे, एक तास छान भिजलेलं आहे. आता आपण याचे वडे तळून घेऊया. तर लिंबा एवढा गोळा घेऊन आपण प्लास्टिकला थोडं पाणी लावून घेऊ, म्हणजे आपला हे वडा इझिली निघेल. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही थापायचा आहे वडा. तळताना आपण हे गॅस लो टू मीडियम ठेवायचा. तुम्ही बघू शकता किती मस्त आपला हा वडा फुगलेला आहे. हे मालवणी वड्याची ही खासियत असते. टिश्यू पेपरवर काढून घेऊया. अशाच प्रकारे मी बाकीचे वडे करून घेते. अशा रीतीने आपले स्पेशल malvani vade सगळे तळून झालेले आहेत. मालवणी चिकनसोबत खाण्यासाठी खास हे वडे आपले खाण्यासाठी तयार आहेत. आता आपले चिकन हे छानपैकी शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कलर देखील छान आलेला आहे. तेलाचा तवंग हे देखील अगदी मस्त कलर आलेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये चिकन काढून घेऊ. इथे थोडी कोथिंबीर घालून घेऊ. मस्त अशा रीतीने मालवणी पद्धतीचं अगदी झणझणीत चिकन आपलं खाण्यासाठी तयार आहे. या चिकनसोबत आपले हे मस्त वडे एकदम छान कॉम्बिनेशन. आता इथे आपली मालवणी स्पेशल वडे सागोतीची थाळीचा आस्वाद घेण्यासाठी तयार आहे. पाहिलं ना खवय्यांनो, मालवणी पद्धतीची वडे सागोती थाळी किंवा chicken rassa थाळी कशी बनवली ते. या आषाढ पार्टीला तुम्ही घरी नक्की ही chicken thali बनवा, त्याचा आस्वाद घ्या. अशाच वैविध्यपूर्ण नाविन्यपूर्ण रेसिपीजसाठी आमच्या Swadishta Marathi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.